घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, रथ घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
हर घर तिरंगा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शीतल तेली उगले, प्रशासक तथा आयुक्त, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिननिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल उगले तेली, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख तसेच अन्य अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाटप करून 739 हेक्टर आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते होत आहे. त्यांचं सर्व कामकाज व्यवस्थितरित्या पार पडले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये नेमणूक.
2023 मध्ये प्रशंसनीय सेवा निरीक्षक नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये नेमणूक असताना
सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता. ब्रिटिशांच्या 150 वर्षाच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेला एकमेव शहर सोलापूर होता. भारताच्या स्वातंत्र्यतेचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. हर घर तिरंगे मोहिमेतून राष्ट्रभावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह सोलापूर जिल्ह्यातही अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा आपला सोलापूर जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती व पर्यटन या क्षेत्रात चौफेर प्रगती करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत असून प्रशासन ही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवत आहे. देशाच्या आझादीच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप साजरा करत असताना जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.